राहुल आणि सौरभ दोघे पण आता मुळपाटी घेऊन ये ना तिकडे येतील आणि तिथे सत्यनारायणची पूजा कशी होणार, काय होणार, आपल्या पूजाला सर्वांना बघायचं असेल ना तर चला तुम्हाला सर्वांना दाखवते. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आजचा वार आहे सोमवार, आजचा उपवास आहे ना, तर मी साबुदाणा बनवला आहे. तर चला आता आज करायची आहे मुळपाटी. मुळपाटी म्हणजे आमच्याकडे ना नवरीच्या घरी मुळपाटी पाठवतात ना, तर त्यामध्ये कडकण्या आणि सांजोऱ्या कुरडई असं भरून द्यावं लागतं. तर अर्चना, अरुणाक्का, मनीषा येणार आहे माझ्या मदतीला. ते आल्यानंतर मग कडकण्या लाटून घेऊ आम्ही. आणि पूजेच्या घरी आज आहे सत्यनारायण पूजा, तर तिकडे पण त्यांनी आम्हाला आमंत्रण दिलेलं आहे, तिकडेही जायचं आहे. चार वाजता पूजा आहे. तर सर्व काही आजचा व्हिडिओ तुम्हाला दाखवेल मी, नक्कीच स्किप न करता संपूर्ण बघा. चला आता थोडंसं फराळाचं खाऊन घेते. आई येऊ राहिली, अर्चना पण येते. आमच्याकडे जागरण गोंधळाच्या दिवशी पण कडकण्या करतात आणि नवरीची पहिली मुळपाटी ती पण कडकणीचीच असते. गव्हाच्या पिठापासून कडकणी बनवायची आहे. तर यामध्ये मी ना चवीनुसार मीठ टाकलं आणि हळद थोडी जास्त वापरायची, कारण कडकण्या आहे ना पिवळ्या दिसल्या पाहिजे. त्यानंतर यामध्ये ना थोडंसं साजूक तूप गरम करून टाकलं आहे आणि या आहे ना गोड नसतात, पण देवाचा प्रसाद म्हणून यामध्ये ना थोडंफार गोडवा येण्यासाठी ना गूळ घालतात आमच्याकडे, म्हणून मी थोडासा नकळत एक चमचा भर गूळ घातला किसून आणि थोडंसं दूध टाकायचं. कडकणे खायला खूप भारी लागतात, चहामध्ये तर खूप मस्त लागतात थंडीच्या दिवसांमध्ये. आता हे पीठ आहे ना जसं आपण चपातीची कणिक भिजवतो तसंच भिजवायचं. बऱ्याच वेळेस तुम्हाला मी रेसिपी शेअर केलेला आहे, नवरात्रीमध्ये पण अशा प्रकारे कडाकण्या करतो आम्ही. पीठ चांगलं भिजल्यानंतर याच्या आहे ना कडकणे लाटणारे, तर लाटण्यासाठी चार पाच बायका लागतात. अर्चना आई पण आलेल्या होत्या. आई आहे ना छोट्या छोट्या लाट्या बनवून देते. अर्चनाने आणि शेजारच्या ताईंनी खूप छान मस्त कडकण्या लाटल्या. आणि इथेच मी आता कडकण्या आहे ना थोड्याशा सुकायला टाकते, त्यानंतर मग त्या तळायच्या असतात. जवळपास शंभर एक कडकण्या करायच्या होत्या आम्हाला. राहुल आणि सौरभ दोघे पण आहे ना बहिणीच्या घरी मूळपाटी घेऊन जातील. तर पुढे नक्की बघा, सर्व काही व्हिडिओ खूप छान असणार आहे आजचा पण. आज तुम्हाला पूजासुद्धा व्हिडिओमधून दिसेल, लग्न झाल्यानंतर तिचा लुक कसा आहे तो पण बघायला मिळेल. मनीषा पण आली होती, तिला आल्यानंतर मग मी कुरडया तळायला सांगितल्या पाच ते सहा, कारण कुरडया पण द्यायच्या होत्या आणि सांजोऱ्या पण एका टोपल्यामध्ये भरून द्यायच्या आहे. टोपलं किंवा अशी मोठी पाटी असते ना त्यामध्येच मूळपाटी द्यावी लागते सुरुवातीची. लग्नानंतर मुलगी माहेरी पाच वेळा मुळाला येते, येताना ती शिदोरी घेऊन येते आणि आपण सुद्धा मुलगी ज्यावेळेस सासरी जाते ना त्यावेळेस तिच्यासोबत शिदोरी द्यायची असते. शिदोरीमध्ये ना चपात्या असतात आणि भजी असते किंवा काही स्वीट असं द्यायचं असतं.
आणि जेव्हा जेव्हा ती सासरी जाईल ना त्यावेळेस तिची ना खणा नारळाने ओटी भरून द्यायची, तेव्हा तिला सासरी पाठवायचं. अशी आमच्याकडे जुनी परंपरा रीत आहे. लग्नात पण मी शेवटी जाताना पूजाची ओटी भरून दिली होती. आता मनीषा आहे ना कडकण्या तळते. कडकण्या थोड्याफार सुकल्या होत्या आणि खूप छान झाल्या. तर ह्या कडकण्या तळल्यानंतर थोड्याशा थंड होऊ दिल्या, नंतर मग त्या एका मोठ्या पाटीमध्ये भरल्या. अशा प्रकारे ना ह्या कडकण्या आहे ना छान अशा पाटीमध्ये रचून ठेवल्या आणि सेंटरला एक ब्लाऊज पीस ठेवला आहे. त्यावरती ना गव्हाची राशी आणि खोबऱ्याची वाटी, हळकुंड, बदाम, सुपारी, हळदी कुंकवाच्या पुड्या हे सर्व काही ठेवावं लागतं. आईला हे सर्व काही माहिती आहे ना, मग तिच्या हातानेच तिने हे सर्व काही तयार केलं. आणि मोठ्या एका कापडामध्ये आता ही पाटी ना मी अशी बांधून घेणार आहे. मुळपाटी यालाच म्हणतात. आणि एक छोटंसं टोपलं, त्यामध्ये पण सांजोऱ्या आणि कुरडया भरलेल्या आहे, त्यावरती पण ब्लाऊज पीस, खोबऱ्याची वाटी सर्व काही ठेवलं. आता आमच्या ह्या दोन्ही पण मुळपाट्या तयार झालेल्या होत्या. नवरीचे भाऊ किंवा मग कोणी पण नातेवाईक मुलीच्या घरी ह्या मुळपाट्या घेऊन जात असतात आणि त्यानंतर ते पण आपल्याकडे मुळपाटी घेऊन येतात. ज्यावेळेस नवरी आपल्या घरी येते त्यावेळेस. खूप पूर्वी ना पहिले नवरी कडकण्यांची पाटी घेऊन घरोघरी त्या कडकण्या वाटायची आणि त्या बदली ना तिला गव्हाची राशी किंवा तांदळाची राशी दिली जायची. तर ही खूप जुनी रीत परंपरा होती, पण आता आहे ना ते काहीच राहिलं नाही. कडकण्या आता कोणतीच नवरी घरोघरी देत नाही, वाटत नाही, घरीच खाऊन टाकतात. पण माझ्या मोठ्या बहिणीच्या वेळेस मी बघितलं होतं ते. चला आता मुळपाटी तर तयार झालेली आहे, पण कडकण्या अजून तळायच्या बाकीच होत्या.
चला आता सर्व काही घरातली कामं आवरली, कडकण्या पण झाल्या, मुळपाट्या पण भरून झाल्या आहे. आता माझी पण तयारी झाली, साडी वगैरे नेसली आणि आता चालली मी ऋतूच्या पूजाच्या घरी. राहुल आणि सौरभ दोघे पण आता मुळपाटी घेऊन ये ना तिकडे येतील आणि तिथे सत्यनारायणची पूजा कशी होणार, काय होणार, आपल्या पूजाला सर्वांना बघायचं असेल ना तर चला तुम्हाला सर्वांना दाखवते. येऊ का हो मी?
ओट्यावरूनच पूजाचं घर दिसतं, व्हाईट कलरची बिल्डिंग. आणि आता मी पूजाच्या घरी चालली आहे. तर बऱ्याच ताईंनी पूजाचं घर बघितलं नसेल तर आज व्हिडिओमधून नक्की बघून घ्या. दरवाजाला छान असं मस्त तोरण लावलेलं आहे, भिंतीला माळा लावून मस्त डेकोरेट केलेलं आहे. आणि आतमध्ये गेल्यानंतर हा लिव्हिंग रूम म्हणजे हॉल. त्यांच्या घरामध्ये पण पूजेची सर्व काही तयारी चालू आहे. खूप सारी फुलं आणून ठेवलेली होती आणि किचनमध्ये स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर ऋतूने ना भाजीची सर्व काही तयारी करून ठेवली होती. ती बोलली की तुझ्या हाताने मस्त भाजी बनव. तर आता मी माझ्या हाताने ना वांगी बटाट्याची मस्त भाजी बनवणार आहे. खोबरं आणि हिरवी मिरचीचं पण वाटण इथे तयार करून ठेवलं. लग्नामध्ये जशी वांगे बटाट्याची भाजी बनवतो ना तशी भाजी बनवायची होती, तर माझ्याच हाताने बनवते आता एका मोठ्या पातेल्यामध्ये. त्यांच्याही घरामध्ये जास्त गर्दी नव्हती, सर्व पाहुणे निघून गेले होते. जावयांची मामी, मामा, मावशी सर्वजण लांब राहतात ना, मग ते सकाळीच निघून गेले ट्रेनने. आता इथे मी आलं लसणाची पेस्ट टाकलेली, तेलामध्ये जिरा आणि मोहरीची फोडणी टाकली, तेजपान टाकलं, सर्व काही तेलात छान असं परतवून घेतलं. खोबऱ्याचं वाटण पण तेलामध्ये चांगलं तेल सुटेपर्यंत परतवून घेतलं. आणि आपली पूजा पण तुम्हाला आता दाखवते.
बसून खाई ना.
बसून खाई बसून.
हाय हॅलो सगळ्यांना शुभ दुपार.
हम्म.
या सगळेजण खिचडी खायला.
हम्म. बसून खाई. छान आहे ब्लाऊज पिओ दाखव मागून गळा भारी काढलं ग, मोर बीर मस्त आहे. हम्म.
काय थांब ना, लागलं घेतो. दही आहे का घरात?
फोन लावून दे मला. ऋतू वांगे बटाटे टाक तेवढे फक्त याच्यात. हा गरम पाणी करायचं होतं दुसऱ्या गॅसवर भाजीला. काय चांगलं नाही आवरलंय मी.
छान आहे.
अजून एक पातेलं भरून ठेवू, मोठा ठेवू ना ग भरून एवढ्या पाण्यात. बरं एवढंच ठेवू मग, चल लागल्यावर टाकता येईल आपलं. आणि जाड मीठ दे, जाड बारीक जे असेल ते मीठ दे. कोथिंबीर काप, कोथिंबीर काळे निळे पानं काढून घे मग काप.
माझ्या फोनमध्ये सेव्ह आहे, दे माझा फोन.
तुझा फोन ऋतू का ठेवायला दिलाय पाय. सर्वांना पूजाचा लग्नानंतरचा लुक बघायचा होता तर आज तुम्हाला दिसला. आणि पूजाच्या केसांना आहे ना प्रियंका छान असा मस्त मोगऱ्याचा गजरा लावते. आणि पूजाने जी साडी नेसली ना तर ती आम्हीच घेतली होती, तिला अठराशे रुपये प्राईज होती साडीची आणि इथूनच सिन्नरमधून घेतली होती. अशी थोडीशी गोल्डन रेड रंगामध्ये आहे. अहो अहोची ना ते, बापरे.
हो आता आहो झाले, आहो आले आता आम्हाला.
अहो, तुमचा मुलगा नाही ना का मग? तुमचा मुलगा
तो हार घाल ना ऋतू, हार दे ग हिला.
हा ना, कुठे हार? देवघरात आहे ना, थांब मी आणते. द्या हो तेवढा हार. आहो
अहोंच आवरलेलं नाहीये.
आहो थोडे गडबड. आहो इकडे बघा ना, माझी नथ यात आहे का माझा हार?
मग आता विचारतात त्याला.
हा घाल ग बाई.
हा ना.
मी मंत्र म्हणते, तुम्ही पूजा करा. पाहुणा ब्लाऊजची डिझाईन.
हे ना पण साखर नीट कर बरं, खालीच्या वर वरच्या खाली झालेलं आहे. त्या दिवशी लय गुंत झाला होता. Makeup makeup makeup.
मी हे फक्त तुझ्या ब्लाऊजच्या डिझाईनमुळे सजवतो, नाही माझं काहीच अडलं नाही सजायला.
हो ना, सजवा सजवा, छान फोटो काढू आपण.
म्हटलं हे फक्त तुझ्या ब्लाऊजच्या डिझाईनमुळे सजवतो, कसं मागून दिसणार नाही, फोटो काढावा लागेल त्याच्यामुळे नंतर मग काही अडलं नाही आपल्या सजवायचं.
नाही नाही, मी इतकं छान तयार झाली आहे तर छान सगळं झालंच पाहिजे.
हे रिद्धी काय सांगत आहे?
छान झालं पाहिजे सगळं असं.
हम्म.
तू छान हो, सगळं छान आहे.
मी तू
ए, हिच्या लग्नाचीच
समय आली ना ती घे.
नाही नाही, ती नाही घ्यायची.
टाकू मम्मी.
अमोल भाऊ काही दिसा ना मला.
ए घे का पडदा घे बाजूला.
टाक
ए लय तापलंय ग.
टाक तू, टाक तू.
गॅस बारीक कर ग.
बारीक आहे, बारीक आहे.
ऋतू बारीक कर थोडा.
हां, पूजा नवरे आज काय करणार आहे? प्रसाद, सत्यनारायणाचा प्रसाद.
प्रसाद करू.
घालतो घालतो मी घालतो.
किती फोन केला का ब्राह्मणाला?
एक किलो आहे, एक किलो आहे ते.
माझा फोन.
हां, टाक सगळा ते टाकून. पॅकिंगचा रवा आहे, एवढं काही त्याच्यात घाण वगैरे नाही आहे. आणि तो पण टाक मग असं पावशर.
वरती बेडरूम मध्ये थांबा.
हळूहळू बरं का, पातेलं तुझ्या उडशील.
गॅस बारीक नाही करायचा का?
करते ना.
मोठेच गॅसवर घ्यायचं.
नाही नाही, बारीक करते मी. कर आता. मुलीच्या लग्नानंतर मुलगी जेव्हा सासरी जाते ना तेव्हा तिच्या हातून आहे ना गोड पदार्थ बनवला जातो. आज सत्यनारायणाचा प्रसाद पूजाकडूनच बनवायचा होता, तर पूजाच्या सासूबाई बोलल्या की तिलाच बनवू द्या, म्हणून मग मी तिला सांगत होते आणि ती तसं तसं करत होती. तर सर्व प्रसाद तिनेच बनवला, थोडीफार हेल्प मी केली तिला, कारण पहिल्यांदाच बनवत होती ती सत्यनारायणाचा प्रसाद. त्यामुळे मग तिला एकदा सांगितलं ना लक्षात येऊन जातं, पुन्हा सांगायची गरज राहत नाही पूजाला. स्वयंपाक पण पूजाला सर्व काही येतो, पण सव्वा किलोचा हा सर्व काही प्रसाद आहे ना तिला पहिल्यांदाच करायला लागला ना, त्यामुळे मग मी तिला सांगायची तसं ती करायची. तर खूप छान मस्त झालेला होता हा प्रसाद, सर्वांना खूप म्हणजे खूप आवडला. सत्यनारायणाचा प्रसाद झाल्यानंतर त्यामध्ये ना तुळशीची पानं ठेवतात, तरच हा प्रसाद आहे ना पूर्ण होतो. आता तुळशीची पानं ठेवून प्रसाद झाकून ठेवला आम्ही.
गुलालाचा टिळा लाव.
हा गोला
तो बघ, तो इकडचा गुलालाचा टिळा
ए फॅन काला लाव,
ब्राह्मण दिसला पाहिजे बघा तो.
फॅन नका लावू.
हा असं लाव.
फॅन बंद करा.
पूर्वी करायचे माहिती गुलालाचं पाणी आता
अहो, त्यांचे कपडे खराब होतील आजी.
नको का काही बी.
बरं टाक थोडा थोडा टाक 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 खांद्यावर थोडासा टाक.
ए, कपडे धुवून घ्या. अण्णा कपडे धुवायला माणसं द्या आपल्याला काय.
ए मी त्यांना सांगितलंय टी शर्ट खराब घालून या.
खराब घ्या. हा या या.
पाय कोणता टाकायचा मधी?
या वाडावं दोन्ही पण एक साथ टाका बरं.
तू काय नवरे काय?
या या या.
ठेव इथं खाली, हातात घेते का?
पूर्वी करायची बाई.
हा
करायचं ते गुलालाचं पाणी
हा बसा आता इथं दोघं बसा, तुम्हाला चहा ठेवतो.
इकडं बस. ए, त्याला चहा ठेव आधी. ए ऋतू,
हा नाही बॉर्नविटा.
बोर्नव्हिटा बाबू.
चहा बी नको.
आमच्याकडे जे मूळपाटी घेऊन येतात ना तर त्यांना आहे ना गुलालाचा टिळा लावला जातो आणि अंगावर पण थोडाफार गुलाल टाकतात. म्हणून मी राहुलला बोलली की टी शर्टच घालून ये, चांगले कपडे घालून येऊ नको व्हाईट. आता त्यांच्या अंगावर ते ना जावई टॉवेल टोपी टाकताय, कारण त्यांना हा मान द्यायचा असतो. तर अशा प्रकारे हा सर्व काही रीतिरिवाजानुसार विधी असतो तो पण करताय. आमचा अजून किचनमध्ये स्वयंपाकच चालू होता, चपात्या करायच्या बाकी होत्या तर ऋतूच्या सासूबाई करत होत्या. मग मी त्यांना बोलली की आता तुम्ही जा, फ्रेश व्हा, साडी वगैरे चेंज करा आणि मी चपात्या करत होते. इकडे सत्यनारायणाच्या पूजेला पण सुरुवात झालेली होती, गुरुजी आलेले होते तर ते बसलेले होते. देवघरामध्येच पूजा मांडणी केलेली सर्व पूजा आणि जावई दोघे पण पूजेला बसलेले.
ओम नेत्रोदकस्पर्शः वामनेत्रोदकस्पर्शः आचम्य. एक वेळेस पाणी घ्यायचं, आवर्तनासारखं सोडून द्यायचं. ओम केशवाय, हाताला हात लावा काही. ओम केशवाय नमः स्वाहा. ओम नारायणाय नमः स्वाहा. ओम माधवाय नमः स्वाहा. चौथ्यांदा हातावर पाणी घ्यायचं आणि सरळ हाताने पाणी ताटामध्ये सोडून द्यायचं. ओम गोविंदे तू हस्तो प्रक्षाल्य. हात जोडून बसायचं आहे. विष्णू भगवानचे चोवीस अवतारांचं स्मरण करायचं आहे. अरे
आता मावशी पण आलेली होती तर ती बोलली की मी चपात्या करते, म्हणून आता ती पण करते. ऋतू पण तयार होऊन आलेली होती, साडी चेंज केली तिने पण, आवरलं तिचं. पूजा आहे ना घरातल्या घरातच होती, त्यामुळे स्वयंपाक खूप जास्त नाही केला. चाळीस ते पंचेचाळीस लोकांचा स्वयंपाक होता फक्त. डाळ भात चपाती वांगे बटाट्याची भाजी आणि स्वीटमध्ये ना जिलेबी ठेवलेली होती, तर ती बाहेरूनच आणायची होती. ऋतूच्या आणि पूजाच्या सासूबाई पण रेडी झालेल्या होत्या, त्या पण इथेच पूजे शेजारी बसलेल्या आहे. आम्ही सर्वजण इथेच बसलेलो होतो, कहाणी ऐकत होतो सत्यनारायण पूजेची. एक तास चालू होती ही सर्व काही पूजा. आई आणि वडील पण आले होते. अर्चनाला यायचं नव्हतं, प्रॉब्लेम होता म्हणून मग ती काही आली नाही. शिव, अंशू, सागर भाऊ सर्वजण आलेले होते.
दक्षिणां समर्पयामि, हस्तोदकं समर्पयामि, मुखशरण समर्पयामि. थोडासा नैवेद्य तिथं वरती पानावर काढून द्या. खोबऱ्याच्या वाटीजवळ जे पान ठेवलेलं आहे त्या पानावरती.
केळ हे पान द्या केळाचे.
जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी जय देव जय देव कर्पूरगौरा भोळा नियमी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा मूर्तीचे गळा श्रीकंठ लीला ऐसा.
नाही नाही, तो ऋतूचा आहे, हा इकडं पूजाचा रूम आहे.
यांचं घर चढणं म्हणजे गड चढायसारखंच होतं बाई, खालच्या पायरीपासून.
<laughs> या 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 इथं ते अजून ग्रिल लावायचं बाकी ना त्यांचं. हां,
ते लावून घे.
बऱ्याच ताई आता आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये नवीनच आलेल्या आहे, तर त्यांना पूजाचं घर, बेडरूम सर्व दाखवते. तर आई आणि मावशीन त्या सर्वजण वरती आलेल्या होत्या. हा पूजाचा बेडरूम. तर या गॅलरीमध्ये उभं राहिल्यानंतर आहे ना समोरच आमचं घर दिसतं. खाली पार्किंग, त्यानंतर किचन, हॉल, देवघर आणि सर्वात वरती ना दोघांचे दोन बेडरूम, ऋतूचा आणि पूजाचा. तर ऋतूचा बाजूला आहे, हा पूजाचा. तर अशा प्रकारे हे पूजाचा आणि ऋतूचं घर. सर्वजण आता पूजाच्या रूममध्ये आलेले, गप्पा मारताय. आणि ही मोठी विंडो आहे ना, तर इथं उभं राहिल्यानंतर आहे ना समोरच आपलं घर दिसतं. तुम्हाला थोडंसं ना झूम करून दाखवते मी. तर हे बघा, बाहेरचा एरिया सर्व दिसतो इथून.
या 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 सगळे या.
चला पाचवी आम्ही जातो खाली.
पूजा आहे, पूजा लावून घेते, मच्छर येतील, राहून देऊ. बस ना, बसा ना, बसा बसा. अक्का नाही आले का? आलाय ना. इथून डायरेक्ट आपलं घर दिसत अक्का.
हा काय
हा, इथूनच आवाज देते मला. <laughs> खिडकीत उभे राहिले का? हा?
आता करायची ती बाई हा रूम पाहिजे मग इकडे खिडकी घेतली मोठी. आणि आमच्या अमोलला नाही आवडत असं, मग त्यांनी तो तिकडेच घेतला, त्याला नाही आवडत रूम पण ती खिडकी बी नाही होती आणि ती बी नाही होती. अरे बाबा.
सर्वांनी पूजाचं घर बघितलं. आता तीर्थप्रसाद घेते आई आणि गुरुजी सर्वांना प्रसाद वाटत होते. बाकीचे सर्वजण हॉलमध्ये बसलेले आहे. तर घरातल्या घरातच पूजा होती सत्यनारायणाची. खूप जास्त पाहुण्यांना नाही सांगितलं, जवळचेच सांगितले फक्त. गुरुजींना पण जायचं होतं, तर उत्तर पूजा लगेच त्यांनी करून घेतली. पूजा आणि जावई आता त्यांचे आशीर्वाद घेत आहे. लग्नामध्ये जे गुरु होते ना प्रत्येक पूजेला, तर त्यांचा मुलगा हे पण गुरुजी, आणि खूप छान पद्धतीमध्ये सर्व काही पूजा ते करतात. राहायला पण आमच्या शेजारीच आहे त्यांचं ऑफिस.
नाव घ्यायचं बाबू.
मग भाजी भाजी लय जुनी झाली बरं का, ते नका घेऊ.
मग भाजी खाऊन वैताग आला ना, मेथीची भाजी तर कटाळाच आलाय.
हा, मेथीची भाजी
अभि अभि बनाया बरं का, आत्ताच जस्ट थांबा, म्हणजे ऐकलं नाही कुठे, हे माझ्या मनाने बनवतोय. अं, गुरुजींच्या पाय पडतो वाकून, पूजाचं नाव घेतो, सत्यनारायण देवतांचा मान राखून.
अरे बापरे.
जमला का?
जमलं, यमक जुळले, यमक
जमलं जमलं,
जमक जुळलं ना?
जुळले.
ये मग जुळवलं.
चला दीदी तुम्ही घ्या.
हम्म
एकात एक लोणारांची लेक, दोनात दही राहुलची बहीण, तीनात काशी आंबेकरांची भाजी, चारात मूग पाचोरांची सून, पाचात पाणी गणेशरावांची राणी.
ये एक जुनं
वा वा वा.
चला आता ये सर्वांच्या पाया पड आता. आई कुठे?
वहिनी थोडं द्या.
तुम्ही ना तुम्ही नका पडू, तीच पडल आता. पडू द्या पडू द्या आज.
पडून द्यावं लागतं. हा ना.
पडू द्या पडू द्या, आशीर्वाद राहतो चांगला. अक्काच्या पड.
अहो तरी मला तेवढा टाइम भेटत नाही.
लाईट लाव ना सगळं.
अगं पप्पा राहिले.
काय हो पडल्याच पाहिजे काय लवकर वर नाही बाबा. अगं पड ना, पडू दे ना.
वैशू मावशी त्यांच्या नवऱ्याच्या पडावं लागतं बाई.
विसरली, पहिले माझ्या पडत असं बघितलं का?
आवर.
हा.
असं उभं असं करा.
हा.
गजरा आहे ना डोक्यावर बस.
बऱ्याच ताईंना माहीत नाही, कधी कधी मला कमेंट येत असतात की पूजाचे सासरे दिसले नाही, तर ते आता नाही आहे. भिंतीवरती जो फोटो लावलेला आहे ना तर ते पूजाचे सासरे आहे. सहा सात वर्ष झाले त्यांना जाऊन, तर त्यांचाही आशीर्वाद दोघांनी घेतला. त्यानंतर आता इथे सर्वांना जेवायला वाढलेलं आहे. संध्या, मी, पूजा आम्ही सर्वजण सगळ्यांना वाढत होतो जेवायला. हॉलमध्येच बसवलं आणि सर्व बायका वरती रूममध्ये गप्पा मारताय. आधी माणसांना जेवू घातलं, त्यानंतर मग सर्व काही घरातली फॅमिली आम्ही सर्व बसलो. अशा प्रकारे आज पूजाच्या घरी ना सत्यनारायणाचा कार्यक्रम झाला. तर आजचा व्हिडिओ पण तुम्हाला आवडलाच असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. यानंतर मग उद्या मंगळवारी आमच्या घरी पूजा होणार आहे.
तर तोही व्हिडिओ तुम्हाला लवकर येईल, नक्की बघा. ऋषीभाऊ पण आले होते, माझे भाचे, मामाही आले होते. मामी नाही आल्या कारण मामींच्या आईंची तब्येत जरा बरी नव्हती ना, तर मामी तिकडे गेलेल्या होत्या, नाहीतर मामी पण आल्या असत्या. आणि मोठ्या बहिणीला यायचं नव्हतं, तिला प्रॉब्लेम असल्यामुळे ती नाही दिसत. संध्या आलेली आहे, जया पण थोडी लांब राहते ना म्हणून ती पण आली नाही. बाकीचे सर्व जवळचे आलेले होते. आता आम्ही सर्वजण जेवायला बसलेलो आहे. जेवण झाल्यानंतर पण आमच्या खूप साऱ्या गप्पा झाल्या. सर्वांचं जेवण झालं, सर्वजण आता घरी जायला निघाले. पण पूजा यांना सर्वांशी बोलते, गप्पा चालू आहे त्यांच्या. आता हा व्हिडिओ इथे संपवते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा. या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.